ज्ञानदीप पुरस्कृत उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत प्रश्नमंजुषा क्रमांक चौदा, दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. सहभागी विद्यार्थी आरव किरण पाटील, इयत्ता चौथी. घेऊ. भारतातील मौर्य वंशाचा पहिला सम्राट कोण?
चंद्रगुप्त मौर्य.
बरोबर. सतीची प्रथा कोणाच्या प्रयत्नाने बंद झाली?
राजा राममोहन राय.
यस. शहाजहानने कोणत्या वास्तूचे बांधकाम केले?
ताजमहल, आग्रा येथे.
यस. स्वराज्य हा शब्द सर्वप्रथम कोणी वापरला?
दादाभाई नौरोजी.
यस. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची तारीख कोणती?
सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर.
राईट. पृथ्वीराज चव्हाण यांचा पराभव कोणी केला?
मोहम्मद गोरी.
राईट. विनोबा भावे यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला?
रायगड.
शिवनेरी किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.
राईट. सामाजिक क्रांतीचे जनक कोणाला म्हणतात?
महात्मा फुले.
राईट. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला?
एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
राईट. मिठाचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला?
एकोणीसशे तीस.
राईट. आंतरराष्ट्रीय आदिवासी दिवस कोणत्या दिवशी साजरा होतो?
नऊ ऑगस्ट रोजी.
राईट. जालियनवाला बाग हत्याकांड कोणी केला?
जनरल डायर याने.
राईट. भगवान बुद्धाने पहिला उपदेश कुठे दिला?
सारनाथ येथे.
राईट. नालंदा विद्यापीठ कोणी बांधले?
कुमारगुप्त.
तुलसीदास यांनी कोणता ग्रंथ लिहिला?
रामचरित मानस ग्रंथ.
राईट. सावरकरांना कोठे कैदेत ठेवले?
अंदमान जेल.
आर्य समाजाची स्थापना कोणी केली?
स्वामी दयानंद सरस्वती.
राईट. जा भारतातील मौर्य वंशाचा पहिला सम्राट कोण?
चंद्रगुप्त मौर्य.
राईट. जैन धर्माचे चोवीसवे तीर्थंकर कोण?
भगवान महावीर.
Clap, clap, go. Shake, shake, बाळा.
मराठी शाळा.
शेक, शेक, बाळा.
मराठी शाळा.
Twinkle, twinkle, little star.
शाळा five star.